नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
दक्षिण भारतातील प्रसिद्ध असलेली लोहा तालुक्यातील श्री क्षेत्र माळेगाव येथील यात्रा दहा जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. चौदा तारखेपर्यंत ही यात्रा सुरू राहणार असून कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन व विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. कुस्त्यांच्या दंगली तसेच लावणी महोत्सव व पारंपरिक लोककला हे या यात्रेचे प्रमुख आकर्षण असणार आहे. प्रशासनाने या यात्रेची जय्यत तयारी केली आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसेच यावर्षीच्या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे ही यात्रा प्लास्टिक मुक्त व सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या नजरेत असणार आहे.
काही अडचणी आली किंवा आरोग्याचा काही प्रश्न निर्माण झाला तर तात्काळ ते पेशंटला तिथून शिफ्ट करणे. काही पाणी पुरवठा तिथे केला जातो यात्रेला, तो पाणी ते पाणी शुद्ध आहे की नाही याची फक्त खातरजमा.
सर्वांना नमस्कार. अ, मी मिनल करनवाल, मुख्य अधिकारी, नांदेड. अ, माळेगाव यात्रा दहा ते चौदा जानेवारी माळेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेडला भरणार आहे आणि अ, नांदेडची दक्षिण भारताची अ, सर्वात मोठी यात्रा आहे. अ, तीन ते चार राज्याचे लोक माळेगाव यात्रेला येतात आणि श्री खंडोबाचे दर्शन करतात. अ, यावर्षी जिल्हा परिषदेने अ, त्याच्या नियोजनासाठी सहा महिन्यात अ, प्रयत्न केलेला आहे, मेहनत केलेली आहे. अ, त्याच्यामध्ये नवीन काय गोष्टी केल्या आपण, अ, पशु प्रदर्शनाचं जे फील्ड होता त्याला लेव्हल केलो, डस्टबिन लावलो, आपण तिथे घाटाचं नियोजन केलो, अ, पाईपलाईनची दुरुस्ती केलो, नवीन टाकलो, अ, स्वच्छताच्या अ, स्वच्छतावर बळ दिला की प्लास्टिक मुक्त आव्हान दिला, कारण की जनावर येतात माळेगाव यात्रेला. तर माझं सर्व नांदेडकरांना आव्हान आहे की तुम्ही तुमची यात्रा आहे, एक इतिहास आहे त्या यात्रेचा, तर तुम्ही जावा आणि तिथे अ, दर्शन पण करा आणि थोडंसं अ, बाकी आमचे स्टॉल्स वगैरे येणार त्यांचा लाभ पण घ्या. अ, वैशिष्ट्य मी अ, असं वेगळं ठरलं नव्हतं. मी जसं अगोदर सुद्धा सांगितली की अ, हे जे आयडियाज आहे माझे नाही आहे नवीन, तिथले जे लोकांचे आहे. तर लोकांनी मला म्हटलं, मॅडम लास्ट इयर किंवा त्याच्या मागच्या वर्षी ही प्रॉब्लेम आली होती, त्याला सोडवा. जसं फॉर एक्झाम्पल मी उदाहरण देते की तिथे एक पाईपलाईन होती जी नेहमी फुटत होती, त्याच्यावर ट्रक गेले की ती फुटली, किंवा पशु मैदानाच्या अ, बाजूला एक पाईपलाईन होती, ट्रक गेले की ते फुटली, ज्याच्यामध्ये घोडे वगैरे येतात. तर त्यावेळेस यावेळेस आपण तिथे एक नाली केलो की ट्रक आतमध्ये जाणारच नाही, किंवा जिथे एक पाईपलाईन फुटत होती त्याला बदललो. तर आयडियाज असे काही वेगळे नाही, माझी संकल्पना वेगळी नाही, लोकांचे आयडियाज आहे, त्यांचा एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे, त्यानुसारच काम केलं गेलं.